रामटेक विधानसभा क्षेत्राचे लाडके व लोकप्रिय, सर्वसामान्य जनतेचे मन जिंकणारे, गोरगरिबांच्या हक्कासाठी लढा देणारे ॲडव्होकेट आमदार श्री आशिषजी जयस्वाल यांच्याकडून समाजसेवक कोटी रुपयाची निधी खेचून आणणारे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आमदार साहेब यांचे विश्वास टिकवून ठेवणारे, कोरोनासारखी महामारीमध्ये घरोघरी सेवा करणारे व जनतेच्या हितासाठी सदैव सेवेत उपस्थित राहणारे शिवसेना प्रमुख श्री प्रशांत बाळासाहेब भुरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रामटेक विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय, लाडके, जनतेच्या हिताकरिता सदैव झुंजणारे ॲडव्होकेट श्री आशिष जयस्वाल, अरोली सरपंच सौ रोशनी भुरे, मित्रपरिवार व समस्त अरोली ग्रामस्थ. CT India न्यूजकरिता विशेष प्रतिनिधी गौरी गणेश बोरकर सह पूनम लांजेवार, नागपूर.